आता गावावरून निघालोय मी, अंतुर्लीवरून. आता जळगावला जायचं आहे. रस्ता एरंडोल जातो आणि हा जातो पाचोरा आणि हा आमच्या गावाकडे जातो हा रस्ता. इथे चौफुली आहे. हा शेतांकडे जातो, इकडे जातो इकडचा. तर आता चार वाजून वीस मिनटं झाले तर निघालोय मी. आता जळगावला दीड तास लागतो जायला. नमस्कार, राम राम, जय श्रीराम. वा रे वा. वा रे वा, छान. तर आता आलो मी गावाहून, ट्युशन चालू आहे. वा रे वा वा रे वा. तर आता <laughs> चहा प्यायचा आहे, थंडी वाजते. तर बघा चोर कुठे लपलेला होता. हा इथे लपलेला होता चोर. <laughs> मी तेच म्हटलं गेला कुठे चोर. मला वाटलं का शाळेत गेला.
आज सुट्टी.
आज सुट्टी होती का सॅटर्डेची? मग कसं वाटलं?
हम्म.
आठ दिवस मी घरी नव्हतो. हम्म आठ दिवस घरी नव्हतो ना, कसं वाटायचं?
हम्म? हम्म. मजा आली.
<laughs> बापरे, आठवण सुद्धा येत नाही हिला, इतकी बेमान आहे द्रोणाली.
हा काय मीच फोन करायला लावायची माहिती का मम्मीला.
हा एकचदा फोन आला द्रोणालीचा आठ दिवसात.
हा
अशी ही बेमान आहे द्रोणाली.
नाही हो. आणि पप्पांचा यायला पाहिजे होता ना मग.
वा रे वा.
पप्पांचा पप्पा तर फोनवर मम्मीशीच बोलायचे बोलायचे की नाही माझ्याशी द्रोणा कुठे आहे
वा रे वा, वा रे वा. चुम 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 हसताय ना?
हसलेच पाहिजे.
चला तर आजचा ब्लॉग मध्येच हसताय ना हसलेच पाहिजे म्हटलं मी, कारण ब्लॉगची सुरुवातच केली नव्हती, आत्ताच सुरुवात केली.
येस येस.
तर मी आलो आता आपल्या गावाला, म्हणजेच मूळ गावावरून दुसऱ्या गावाला, घर गावाला.
घर गावाला.
तर ही द्रोणाली एकटी राहत होती माझ्याशिवाय. ल ल ल ल ल लबाड ही द्रोणाली एक नंबरची लबाड आहे, लबाड पोरगी ही.
नाही हो पप्पा करवत नव्हतं हो.
बाबांचा विचारलं पण नाही, तू विचारलं पण नाही.
बाबांचे व्हिडिओ पाहिले मी.
पाहिले का व्हिडिओ?
हा.
आमचे बाबा आजारी आहेत आता. आज तर बाबा खूप संतापलेले होते, म्हणजे धावर पण उघडत नव्हते तोंडावरून.
हम्म. हम्म. का बरं?
नाही म्हणे मला झोपू द्या म्हणे, झोपू द्या म्हणे मला. चला तर मग द्रोणालीला भेटून खूप छान वाटलं बऱ्याच दिवसापासून. वा वा वा.
काय आणलं नसेल.
मी कधी काही आणतो का?
हा माहिती मला.
<laughs> मला सवयच नाही ती, कोणालाच आणत नाही मी कधीच. खाऊ का काय?
हा तिकडं. हम्म.
मग का तेवढ्यासाठीच आपली मैत्री आहे का, खाण्यासाठीच?
बर.
अरे दोस्ती तुटेगी नाही.
येस.
तर आता प्यायची चहा, कारण की गाडीवर आलो, थंड वातावरण होतं गाडीवर आणि त्याच्यामुळे चहा प्यायचा आहे.
कोणाच्या हातचं?
तुला बनवता येईल का?
हम्म.
बन
बनवून तर दिल मी, पण मग तुम्ही गुपचूप पिशायला थुंकून देशाल.
अशी चहा बनवते ती की माणूस गुपचूप पितो, नंतर थुंकून देतो. द्रोणाला द्रोणालीच्या ट्रॉफ्या बघितल्या का? ट्रॉफ्या. ही गणपतीची मूर्ती पण तिनेच बनवली हा.
अजून मेडल बी आले.
हे मेडल पण आहेत, एकदम भारी मेडल आहे. ही जी गणपतीची मूर्ती आहे स्वतः बनवली तिने. ही तिची गुलाबाई पण आहे. खूप हुशार मुलगी आहे आमची द्रोणाली.
आता मी लिहिते कविता.
कविता लिहिली आहे का?
कविता
वा रे वा.
कविता लिहिते मला.
ती नाटक पण करते, कविता पण लिहिते, अजून काय काय नाही करते, ड्रॉइंग पण काढते.
दाखवा ना कविता लिहिलेली.
काय हो ना.
डिंग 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 डिंग.
ही आहे तिची कविता, वाचून दाखव बरं चार ओळी पुढच्या.
आता इकडं लिहायची पहिल्या का.
हं.
निसर्ग चित्र हे कुणी रेखिले, विधात्याने का असेल कोरिले. निसर्ग चित्र हे कुणी रेखिले, विधात्याने का असेल कोरिले. वृक्ष सरिता अंबुज पर्वत, मोहक रंग ही तयात भरिले, मोहक रंग ही तयात भरिले.
हा बघा, बनवला मी स्वतः चहा. <laughs> द्रोणालीला नाही प्यायचा आहे चहा, दिला चहा आणि <coughs> आता मी पिल चहा.
तुम्ही गेल्या तुम्ही गेल्यानंतर ते तुम्ही गेल्यानंतर तिने खूप त्रास दिला तुम्हाला मम्मीने.
<laughs> हो कोणी त्रास दिला बघू का तिला?
हम्म.
हा आणतून काठी
ट्युशन गेली आणि ते हम्म.
पोरीला त्रास देते ती, तुला डोकंच फिरेल मा. थांब दिला तू आता मला चहा पिऊन घेतलं मग बघतो तिला मी.
बरं चालतं.
हा आपल्या एवढ्या गरीब पोरगीला त्रास देते ती. हा सोड तुम्हाला, सोड सोड.
खूपच रागवायची मला.
द्रोणाने कसा इंस्टाग्रामवर रील बनवलाय, कारण तिचं इंस्टावर अकाउंट आहे. लाव बरं.
कौन है, कौन है आप?
ऊंचे टीले वाले मंदिर का छोटा पंडित.
तो क्या करूं मैं?
सुना है अफ्रीका से कोई पागल डॉक्टर पागल डॉक्टर आया है, क्या वो आप हो?
ओए ओए ओए, हाँ हूं तो,
मेरी एक शंका है
हाँ तो जाके बजाओ ना।
कि मैं पागल हूँ.
कौन बोलता है?
लोग बोलते हैं मैं बदला बदला सा लगता हूँ. आपका क्या ख्याल है मंत्री जी?
डॉक्टर हूं मैं, मंत्री नहीं.
अरे मोर उड़ाओ, लेकिन क्या मैं सचमुच बदल गया हूँ? <laughs>
हाँ कुछ तो गड़बड़ है.
तो सुधारो.
दुर्गाष्टमी के बाद आना, जाओ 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 जाओ, दुर्गाष्टमी के बाद आना, जाओ जाओ.
हम्म हम्म
और सुनो, दूर से, वहीं से, दूर से, दूर से, पानी से बच के रहना, खतरा है तुम्हें पानी से, ठीक है? पानी से बच के रहो, जाओ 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 जाओ.
जी धन्यवाद.
पानी
वा रे वा.
पानी.
असा असा बनवलाय द्रोणालीने reels. Dronali Yogesh, Y O G S H, double S H,
हा S H
S H आहे का? Dronali D R O N A L I
L I direct Yogesh.
Yogesh म्हणजेच Y O G S H. Instagram अकाउंटला फॉलो करा तिच्या.
ताठ बनवून जगल्याने आपलेच आपल्यापासून दूर होतात, परंतु थोडस झुकून वागल्याने सर्वेच आपले होतात. समजलं का? इकडे तोंड करता ना.